निरोप आल्यानंतर तेच प्रकरण मंजूर केलं जातं, अन्यथा आमच्यासारख्या एखाद्या सर्वसाधारण माणसाने प्रकरण दाखल केलं तर ते मंजूर केलं जात नाही. हा आक्षेप पूर्ण भोकरदन तालुक्याचा तहसीलदारांवर किंवा तहसील कार्यालयावर आहे. तर याच्यानंतर आपण तो अर्ज कोणाकडून स्वीकारतो?
सी एस सी सेंटरमार्फत ऑनलाईन केला जातो सर.
हां, मग ऑनलाईन अर्ज केला जातो तो तुमच्याकडे मिळतो, मग त्याची छानबीन करा आणि मीटिंगमध्ये ठेवा ना त्याला.
हो, सी एस सी सेंटरमध्ये आता
मीटिंगमध्ये जर ठेवले, त्यांनी मंजूर केले तर उत्तम, नाही मंजूर केले तर आम्हाला कारण तरी कळत की या कारणाने मंजूर केलं नाही म्हणून.
सर सर त्याच्यात मंजूर आणि नामंजूर दुसरा एक त्रुटीचा जर काही प्रस्ताव असेल तर आपण
हा, काय म्हणले?
त्याच्यात नामंजूर जे आहेत त्याच्यात आपण काही त्रुटी असतील तर ते आपण त्या लोकांना कळवून त्यांना करून
कळवा ना, ते कळवा ना. बरं. आता लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड, ऐका ऐका ऐका, बसा बसा बसा. लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड पेरजापूर. आ, आता तुमचं कार्यालय बाजूला आहे, तुम्ही इथं आहे, यांचं प्रकरण मंजूर झालेलं आहे का मला सांगता येईल का?
पाहतील सर.
हां, व्हेरी गुड. म्हणजे आता तुम्ही जे खरं बोलले आज पहिल्यांदा. त्यांनी काय केलंय, एक पत्र आहे माझ्याकडं, हे ज्यांना पत्र आलेलं, हां, हे आहे सगळं माझ्याकडे, तुम्ही काळजी नका करू, मी सगळं घेऊन आलेलो आहे. तर या लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड पेरजापूर, आपल्याकडे लिहा नाव, तुमच्याकडे नाव लिहून घ्या. हे प्रकरण मंजूर आहे का? मंजूर झालं असेल तर त्या मीटिंगची तारीख, प्रोसिडिंगची कॉपी मला द्या. आणि मंजूर नसेल तर असा आमदाराला आपल्या लेटर पॅडवर लिहून पाठवता येतं का? ते त्या सभेचे अध्यक्ष आहे, आम्ही त्यांचा सान मान मान सन्मान करतो, पण मंजूर असेल तर उत्तम, नसेल तर मग ते योग्य नाही, याचा मला खुलासा आपल्याकडून करून द्यावा. मंजूर असेल तर आम्हाला आक्षेप नाही, उत्तम, चांगली गोष्ट आहे. पण असे पत्र जेवढे वाटले तेवढे सगळे पत्राचे कॉपी आहे माझ्याकडे. आणि त्यांनी बाहेर काय पत्र वाटावे याला काय तहसीलदार जबाबदार नाही, पण तहसीलदारांनी आता ते जर मंजूर नसेल तर त्याचं खरं प्रोसिडिंग द्यायला आमची जिम-, तुमची जिम्मेदारी आहे. नाही तर खोटं देऊ नका, सगळेच मंजूर म्हणू नका, सब घोडे बारा टक्के. त्यांनी पत्र दिले, त्यांनी नावं टाकले आणि सगळेच मंजूर आहे असं म्हणता कामा नाही तुम्ही. नाही तर संजय गांधी निराधार योजनेमध्ये अनेक तहसीलदार सस्पेंड झालेले आहेत, अनेक लोकांना अडचणी आलेल्या आहेत, आपल्याला कल्पना आहे या सगळ्या गोष्टीची. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील, जे मंजूर आहे ते मंजूर म्हणा, जे नामंजूर आहे ते नामंजूर म्हणा, नाही तर तुमच्यावर बितेल, याची काळजी घ्या.
झाले याचा आकडा द्यायचा आहे तुम्हाला. जर याच्यानंतर जर अडचण आली तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल, हे मी तुम्हाला आपल्याला सांगतो.
चालेल
हा, नाही तर परत तुम्ही म्हणू नका की साहेब माझी तक्रार व्यक्तिगत केली तुम्ही म्हणून. हा, ते पण सांगून ठेवतो तुम्हाला. आणि आता बातम्या द्यायला लागले तुम्ही आम्ही आता सगळ्यांच्या विहिरी मंजूर करणार. इतके दिवस काय झोपले होते का? घेऊ घेऊ आपण त्याचा पण आढावा घेऊ. गायगोठा असेल, त्याच्यानंतर तुमचा एम आर ई च्या विहिरी असेल, एम आर ई चे किती मोठे कामं आपल्याला करता येण्याजोगे होते, का केले नाही मला कळत नाही. पान मातोश्री पांदन मुक्ती होती, फळबाग योजना होती. मला फळबाग योजनेमध्ये जिल्हा परिषदेच्या एम आर ई च्या मध्ये योजना सांगितली नाही आणि भाऊसाहेब फुंडकर नावाची योजना आहे ती पण सांगितली नाही तुम्ही. तालुका कृषी अधिकारी आपण बसा. फुंडकर आपले गाव पोखरामध्ये किती बसलेले? पन्नास आहे. हे भाऊसाहेब फुंडकर योजनेत किती आहे?
सर सर भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये तेराशे वीस अर्ज न- निवड झाली होती सर.
तेराशे हा
वीस. त्याच्यापैकी अकराशे नव्वद अर्ज रद्द झाले सर.
बर, तेराशे वीस अर्ज आले कशाचे?
हां, आले होते.
फळबाग योजनेचे.
वे वेगवेगळ्या फळात
हा, तेराशे वीस अर्ज आले, त्यातले काय झालं?
अकराशे नव्वद रद्द झाले सर.
बर, पुढे?
त्याच्यापैकी सत्तर लाभार्थ्यांनीच फक्त डॉक्युमेंट अपलोड केले.
बर, बाकीचे डॉक्युमेंट सत्तर पैकी काय झालं पुढं?
फायनल एकावन्न लोकांना त्याच्यामुळे त्याच्यापैकी एकावन्न लोक एकावन्नला पूर्वसंमती दिली सर. एक एकोणीस राहिले सर.
दिली. आणि एकोणीसचं बाकीचं कधी करणार आहे?
एक दोन दिवसात मिळून जाईल.
ते ताबडतोब द्या.
हो सर.
पुढे एम आर ई चे हॉर्टिकल्चरचं काय आहे? फळबागेचं?
नाही सर, हे ग्रामपंचायती अगोदर वैयक्तिक लोकांनी भरलेले आहे.
हो बाबा, पण त्यांनी ग्रामपंचायतच्या मीटिंग मध्ये ठराव घेतलेला आहे त्यांच्या नावाचा, हे सांगलो मी तुम्हाला.
ठराव घेतला असेल तर काही अडचण नाही सर, याला काही अडचण
हो, आता मला ऐका ना बीडीओ साहेब, मला या विहिरी मी फक्त मीटिंग लावायची म्हणलो तर लगेच पेपरला बातम्या आल्या तुमच्या की आम्ही पण विहिरी देणार आहे. मग इतके दिवस काय झोपले होते का? हा, प्रशासन म्हणून तुम्हाला नाही वाटत काही? इतके दिवस का नाही दिल्या तुम्ही विहिरी? शासनाकडून देणार होते का तुमच्या घरातून देणार होते? मग आणि जरा ऐका ना, जरा ऐका ना, तुम्हाला कोणी देऊ नका असं सांगितलं होतं का तुम्हाला? ऐका ना, तुम्ही बोलतो बा, काय काळजी करू नका, तुम्ही आलोय तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला. तुम्हाला काही दडपण होतं का?
नाही सर, मी नाही, दडपण नव्हतं सर, आमच्याकडे अर्जच आले नाही आणि अजून सांगतो
ऐका ऐका, तुम्ही मला आपल्याला हे म्हणायचं आहे की इतक्या वर्षांनी अर्ज आले, पाच वर्ष झाले. आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये लोकसभा जालना मतदारसंघात शंभर, दोनशे, पाचशे पर्यंत विहिरी मंजूर झाल्या प्रत्येक पंचायत समितीतून. भोकरदन पंचायत समितीलाच काय झालं होतं की पाच वर्षांनी एकही विहीर मंजूर नाही. तुम्ही किती वर्ष तुम्ही किती वर्षापासून भोकरदनला आहे?
सर, मी एक चोवीसला चार्ज घेतला सर इथे.
हा, मग याच्या आधी कोण होतं?
तर डिरेक्टर झाले सर ते.
बरं, आणि तुम्ही का नाही केलं मग?
आणि
एक दोन एक वर्षापासून तुम्ही आहात तर काय अडचण होती?
एक वर्ष नाही सर, एक महिना झाला सर मला येणं. एक जून एक जून चो- वीसला मी चार्ज घेतला इथला.
एक महिना झाला.
त्याच्या अगोदर काही दिवस ते बोडके होते सर.
पूर्वीचे बीडीओ कोण होतं मग?
त्याच्या अगोदर याच्या अगोदर मधात माझ्याकडे काही दिवस चार्ज होता सर, पण आता एक जून पासूनच चार्ज झाला सर, एक जून.
ठीक आहे, ठीक. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही केलेली कारवाई योग्य वाटते की तुम्हाला? पाच वर्षात एक विहीर दिली नाही तर मग मी तुम्हाला पुरस्कार तरी द्यायला सांगतो सरकारला. तुम्ही त्याचं समर्थन करू लागले पुन्हा, मग काय बोलायला लागले तुम्ही?
तर नाही
नाही साहेब, ऑनलाईनचं आत्ताच ऍप आलं, नाही साहेब ते असं झालं. याचा अर्थ काय, तुम्हाला विहिरी दिल्या नाही त्याचं समर्थन करायचं आहे का?
नाही, समर्थन नाही.
मग कसं बोलू लागले तुम्ही? तुमच्या काळात एखादी विहीर मंजूर केली का तुम्ही?
नाही.